Subscribe to our Maitri Production YouTube channel and press the bell icon for more videos.
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग ग बाई, नग ग बाई, नग ग बाई.
का बरं जायचं नाही? कारण ते सांगशील की नाही?
अहो बाजाराला जायची, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाया लागतं आपल्या संसाराला.
मग ते समजा घेऊन ये की, त्यात काय अवघड?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर समध्या वस्तू कॅरीबॅग मध्ये देतात की.
अहो तोच तर लय मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू डब्यात भरून ठेवावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी, म्हणजे झालं.
त्या कॅरीबॅगा समद्या गटारीत अडतात, नाल्यात तुडुंब भरतात आणि सांडपाणी येत रस्त्यात.
काय सांगतेस का बाई?
मग ध्यानात काय येत नाही म्हणून म्हणते, मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अव माझी हरणी दुधाची म्हैस.
आता तिले काय झालं?
अव माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं, जंगलात का अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पायी मेली तुझी हरणी? तू का करते रडगाणी? काय केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात काय येत नाही. प्लास्टिकच्या कॅरीबॅगा तिनं चाऱ्यात चघळल्या, तिच्या पोटात गेल्या आणि तिचं मरणाचं ओढवलं. तिचं बेचारं रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं अडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लास्टिकचा कचरा हेच कारण, जनावरांचं ओढतंय मरण. म्हणून म्हणते.
काय म्हणते?
मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
अव सरकारने काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष. सजीवांना वाचवा हा दिलाय संदेश. पेपरातील बातमी वाचली की नाही? आता काय तुम्ही अंगठा बहादर नाही. सांग रे आबा सांग, पेपरात आले तरी काय?
या समिंदर किनाऱ्यावर, त्या समुंदर किनाऱ्यावर.
काय झालं त्या समुंदर किनाऱ्यावर?
त्या समुंदर किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव, त्याच्यासाठी वाहतात डोळ्यातून आसव.
अरे खूप वाईट घडलं. प्लास्टिकच्या विख्यातून जलचर सुद्धा नाही वाचलं.
ध्यान देऊन ऐका, एवढंच नाही,
आणखी आखरीत घडलंय का काय?
प्लास्टिक वापरू नका, सरकारने केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
पोरं बाळ खाणार काय, आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लास्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं, कसं मिळतील खंडीभर कणस. म्हणून म्हणते मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
त्यापेक्षा मी सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश कर.
त्यो काय?
वापरू पिशवी कागदाची आणि कापडाची, प्लास्टिक पिशवी नको, काळजी घेऊ वसुंधरेची. आता तरी बाजारला जाशील का नाही?
वय वय वय, पर मी प्लास्टिकची थैली हातात धरणार नाही. मले बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं बाई.
चला चला
बाजारला चला, कापडाची पिशवी घेऊन बाजारला चला.
चला चला
बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. कापडच वापरा, प्लास्टिकचा कचरा होत नाही त्याचा निचरा, त्याने सांगते वसुंधरा, कागद कापडच वापरा. धन्यवाद.